हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण गावरान पद्धतीचं चमचमीत झणझणीत भरीत बनवणार आहोत. आहे बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. एका चपातीऐवजी तुम्ही दोन चपाती नक्कीच खाणार, एवढं भारी हे भरीत होतं. तर चला लगेचच बनवायला रेसिपी सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
दिसतंय की नाही एक नंबर भरीत? दिसायला जेवढं भारी दिसतंय खायलासुद्धा तेवढंच चविष्ट चवदार झालं बरं का. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आपण इथे एक मोठं काळं वांगं घेतलेलं आहे. तुम्ही बारके वांगे वापरले तरीसुद्धा चालेल, पण या मोठ्या वांग्याचं मी इथे भरीत बनवते. तर जेव्हा आपण मार्केटमधून हे काळं वांगं आणणार त्यावेळेस व्यवस्थित पाहून आणायचं, किडकं वगैरे नाही आहे ना, कुठे होल नाही आहे ना, हे चेक करून आणायचं. नंतर हे वांगं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचं. आता काय करूया, हे वांगं ना आपण कापून घेऊयात. तर तुमच्याकडे जी जाळी असते ना, आपण टॅमॅटो वांगं भाजून घेतो भरीतसाठी, तशी जर जाळी असेल त्यावरती भाजून घेतलं तरीसुद्धा चालेल. हे काप मी कढईमध्ये फ्राय करून घेणार आहे. तर मीडियम आकाराचे असे याचे मी काप करून घेते, किंवा तुमच्याकडे पॅन असेल पॅनमध्ये फ्राय केलं तरीसुद्धा चालेल. तर सर्व काप मी अशा पद्धतीने इथे कट करून घेतलेत. खूप लहान करायचे नाही, पातळ किंवा खूप जाडही करायची नाही, व्यवस्थित ते फ्राय होतील असे काप करून घ्यायचे आहेत. तर मीडियम आकारामध्ये हे काप मी करून घेतलेत. आता काय करूया, कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घेऊयात आणि साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे कढईला, म्हणजे ते काप व्यवस्थित फ्राय होतील. तर आता या तेलामध्ये आपण हे काप ठेवून घेऊयात. तर सर्व काप पसरवून असे तेलात ठेवायचे आणि याच्यावरती ना झाकण ठेवायचं आणि अधूनमधून झाकण उघडून अलटीपलटी करून हे काप आपण फ्राय करून घेणार आहोत. तर सर्व काप मी इथे कढईमध्ये ठेवून घेतलेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि हे काप थोड्या थोड्या वेळासाठी फ्राय करून घेऊयात. तर गॅस मिडियम ठेवायचं आणि हे काप ना वांगं आतपर्यंत चांगलं शिजलं गेलं पाहिजे. याचा जो गर आहे, गाभा आहे, तो पूर्णपणे शिजला गेला पाहिजे. तर जसे जसे हे शिजत जातील तसे तसे हे सॉफ्ट होतील आणि याची सालसुद्धा आणि कापसुद्धा मऊ पडतील पहा. तर झाकण ठेवून मी हे थोड्या थोड्या वेळासाठी फ्राय करून घेतलेत. तर आता अलटीपलटी करून घेतलेत. आणखीन थोड्या वेळ शिजवून घेऊयात, म्हणजे पूर्णपणे ते सॉफ्ट होतील आणि आपल्याला हे काप व्यवस्थित मॅश करता येतील. तर इथे पाहू शकतात दोन तीन वेळा झाकण ठेवून हे काप मी अलटीपलटी करून चांगले मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेत आणि सालसुद्धा याचं व्यवस्थित शिजलेलं आहे. हे पहा, अतिशय सॉफ्ट असे हे काप झालेत. असे तेलामध्ये हे काप ना फ्राय करून घ्यायचे, व्यवस्थित त्याचा गर शिजला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने सर्व इथे मी हे वांग्याचे काप फ्राय करून घेतलेत. आता त्याच कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. यामुळे भरताची चव आणखीनच डबल होते. तर पाहू शकतात चांगला लालसर होईपर्यंत लसूण आपण फ्राय करून घेतला आहे, तो सुद्धा या वांग्याच्या कापामध्ये काढून घेऊयात. तर इथे पाहू शकतात असं लालसर होईपर्यंत आपण लसूण आणि वांग्याचे काप फ्राय करून घेतलेत. आता त्यातच आपण आणखीन एक पळी तेल वाढवले आणि यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरे चांगले तडकले की यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. सगळ्यात अगोदर कांदा टाकून घेऊया आणि थोड्या वेळासाठी परतवून घेऊया. कांदा थोडासा परतला की हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता हिरवी मिरची आणि कांदा थोड्या वेळासाठी चांगला परतून घेतला आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटोसुद्धा थोड्या वेळ परतवून घेऊयात. तर टोमॅटोसुद्धा आपण थोड्या वेळ चांगला परतलेला आहे आणि थोडा मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊयात, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. तर तुम्हाला आणखीन तिखट हवं असेल तर पाव चमचा याच्यामध्ये चटणी टाकली तीच तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून होतोय तोपर्यंत आपण वांग्याचे काप थंड झालेले आहेत. तर वांग्याचे काप आणि लसूण मी अशी इथे बत्त्याने या ठेचून घेते ताटामध्ये. तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये जरी आबडधोबड बारीक करून घेतलं तरी चालेल. तुम्हाला आवडत असेल तर मिक्सरमध्ये करा किंवा असं ताटामध्ये जर मॅश केलं तरी चालेल. पटकन मॅश होतात, शिजलेले आहेत ना त्यामुळे लगेच हे मॅश होतात. पण एक काळजी घ्यायची, ताटाला कच पडू शकतात, क्रॅक पडू शकतात, त्यामुळे ना हलक्या हाताने थोडंसं हे मॅश करून घ्या. तर व्यवस्थित इथे आपण लसूण आणि वांग्याचे काप मॅश करून घेतले तोपर्यंत कांदा टोमॅटो मिरचीसुद्धा मस्त परतली गेले आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जे वांगं मॅश करून घेतले भरताचं ते सुद्धा त्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे भरीत ना थोडं तिखटच बनवायचं तरच खायला मजा आहे. आता चांगलं हे भरीत या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि दोन तीन मिनिट हे भरीत चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आणि उलटण्याने असे मॅश करायचे पहा, म्हणजे ते व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये मॅश होईल आणि सर्व चव त्यामध्ये उतरेल. तर दोन तीन मिनिट चांगलं परतवून घेतले. आता सगळ्यात शेवटी आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर पहा किती छान याला रंग आलाय आणि दिसायला सुद्धा मस्त दिसते भरीत.
तर दोन तीन मिनिट हे भरीत मी चांगलं परतवून घेतले. आता गॅस बंद करून घेऊयात. आपलं भरीत तयार झालेलं आहे. गॅस बंद केल्यानंतर सगळे शेवटी इथे अर्ध्या लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. तर बिया काढून घेतल्या होत्या तरीसुद्धा एक बी पडलेला आहे त्याच्यामध्ये, तोच मी काढून घेते. आतमध्ये बी होता. तर पहा अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात आणि लिंबू टाकल्यामुळे खूप छान चव लागते. करून पहा तुम्ही, तुम्हाला सुद्धा आवडेल हे भरीत. एकदा बनवून तर पहा, बनवल्याशिवाय समजणार कसं, हो की नाही. तर आपलं भरीत तयार झाले, लगेच आपण सर्व करून घेऊयात. तर सर्व इथे मी हे भरीत ताटामध्ये काढून घेते. तर जेव्हा स्वयंपाक करायचा कंटाळा येईल त्यावेळेस गरमागरम झणझणीत असं भरीत चपाती किंवा भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागतं. तर सर्व भरीत इथे मी ताटात काढून घेतले हे पहा. आता याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर ज्यांना कोणाला भरीत आवडत नसेल ना ते सुद्धा आवडीने खातील, एवढं भारी याची चव आहे. तुम्ही जर पांढऱ्या वांग्याचं भरीत केलं ना, मोठे मोठे वांगे असतात पहा भरताचं, तरीसुद्धा अशाच पद्धतीने करा, त्याचीसुद्धा चव सेम अशीच लागते. किंवा मग अशा पद्धतीने मोठं काळं वांगं असतं त्याचं केलं तरीसुद्धा चालेल. तर झटपट आपली इथं तिखट झणझणीत गावरान पद्धतीचं वांग्याचे भरीत तयार आहे आणि बनवायलासुद्धा वेळ लागत नाही, पटकन हे बनवून होतं. तर गरमीमध्ये जास्त स्वयंपाक करायचा कंटाळा येतो हो की नाही, त्यावेळेस तुम्ही झटपट असं जेवण बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला साधी सोपी ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणखीन तुम्हाला कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहता येतील आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज आपण झटपट असा मटार पनीर पुलाव बनवणार आहोत. तर घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण हा पुलाव बनवतोय. एक नंबर चवीचा असा हा पुलाव लागतो खाण्यासाठी, जबरदस्त बनतो. तर आपल्याला गरमीमध्ये स्वयंपाक करायचा कंटाळा येतो आणि पोटभरीचं हेल्दी काहीतरी खायचं पण असतं, तर अशा वेळेस तुम्ही हा पुलाव करू शकता. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे तांदूळ घेऊयात. तर हा मी जो आपल्या रोजच्या जेवणातील आपण भात बनवतो तोच तांदूळ घेतला आहे. तुम्ही इथे बासमती तांदूळ वापरला तरी चालेल. तर दोन पेले मी इथे कोलमचा तांदूळ घेतलेला आहे, स्टीम राईस. तर हा तांदूळ आता आपण धुवून घेऊयात. तुम्ही बासमती तांदूळ घेतला तर स्वच्छ धुवून दहा मिनिट भिजवूनसुद्धा घेऊ शकतात. भिजवलेला तांदूळ असेल तर पाणी कमी वापरायचं. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय, बाजूला ठेवूयात. भिजवून वगैरे काही घेणार नाही, फक्त धुवून ठेवायचं बाजूला. आता इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतले, त्याचे असे मीडियम आकाराचे क्यूब करून घेतलेत. आता आपल्याला हे पनीर तव्यावरती थोडंसं सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायचे.
तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचे आणि मीडियम गॅसवरती हे पनीर दोन्ही साईडने अलटीपलटी करून फ्राय करून घ्यायचे. तर पाहू शकतात हलकासा सोनेरी रंग आला की हे पनीर दोन्ही साईडने फ्राय करून घेतलेले आणि ताटामध्ये काढून घ्यायचे. आता आपण फोडणीसाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी खडे मसाले घेतलेत. तर इथे दोन तेजपत्त्याची पानं घेतलेत, सहा लवंगा, सहा मिरी घेतलेले आहे, तर एक दालचिनी मोठी तुकडा घेतलेला आहे, दोन हिरव्या वेलची, एक मोठी वेलची घेतली आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. तुमच्याकडे शहाजिरे असेल तर अर्धा चमचा शहाजिरेसुद्धा वापरू शकतात. तर इथे साहित्य काय काय घेतले ते पाहूया. मीडियम आकाराचे दोन कांदे उभे बारीक स्लाईसमध्ये कापून घ्यायचे आहेत, पातळ स्लाईसमध्ये. कढीपत्ता घेतला आहे एक वाटी, हिरवा वाटाणा घेतला आहे आणि सात ते आठ हिरव्या मिरच्यामधून कट करून घेतलेत आणि पनीर तर आपण फ्राय करून घेतले. चला लगेचच आता फोडणी देऊन घेऊयात. तर सगळ्यात अगोदर कुकरमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये तेजपत्ता आणि खडे मसाले घेतलेले ते टाकायचे. तर थोडंसं परतलं की याच्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा जरा पुलावसाठी जास्त वापरायचा, म्हणजे पुलाव चांगला मोकळा सुटसुटीत आणि चविष्ट बनतो. तर इथे आता आपण कांदा सर्व टाकून घेतला आहे आणि थोड्या वेळासाठी हा कांदा परतवून घेऊयात. तर कांदा थोडासा हलका सोनेरी रंगावरती परतवून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. तर थोडा वेळ कांदा चांगला भाजून घेतलाय पहा. आता याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात. आलं लसूणची पेस्टसुद्धा थोड्या वेळासाठी भाजून घ्यायची, म्हणजे त्याच्यामधला कच्चेपणा थोडासा कमी होईल. तर आता हे सर्व जिन्नस आपण थोड्या वेळासाठी परतवून घ्यायचे आहेत. तर आता हे चांगलं परतवून घेतले आणि कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला पहा, हलका फुलका सोनेरी रंग आलाय. आता याच्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊयात. तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकतात. तर मिरच्यासुद्धा थोड्या वेळ आपण परतवून घेऊयात आणि उभ्या मिडियम आकाराच्या अशा मी कट करून घेतल्यात, यामुळे त्याचा तिखटपणा आहे तो पुलावमध्ये चांगला उतरला जातो. त्यामुळे असे मोठे मोठे मी काप करून मिरचीचे घेतलेले आहेत. कांद्याचासुद्धा चांगला रंग बदललेला आहे, कांदा थोडासा लालसर झाला आहे. आता आपण याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा टोमॅटो बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतला आहे, तो टाकून घेऊयात. तर लहान लहान एकदम बारीक तुकडे करायचे नाही टोमॅटोचे, थोडा टोमॅटो मोठा मोठा कापायचा. टोमॅटो थोडा वेळ परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण जो हिरवा वाटाणा घेतला आहे तो टाकून घेऊयात आणि हे सुद्धा चांगलं परत एकदा सर्व मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला आणखीन याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही पुलावमध्ये या भाज्या ॲड करू शकतात. मी इथे साधा सिंपल मटार पनीर पुलाव बनवते, त्यामुळे मी फक्त मटार आणि पनीरच वापरलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर, फ्लॉवर, बीन्ससुद्धा वापरू शकतात. आता हे सर्व चांगलं भाजून झाले. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात, पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. तर ही आपण फक्त कलरसाठी टाकलेली आहे, जास्त तिखट नसते. आणि अर्धा चमचा बिर्याणी मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जर बिर्याणी मसाला नसेल तर गरम मसाला किंवा किचन किंग मसाला कोणताही मसाला इथे वापरू शकतात. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. तर आता इथे सर्व हे जिन्नस चांगले परतवून झालेत. याच्यामध्ये या स्टेजला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे, त्यामुळे पुलावला खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिन्याची सुद्धा चार ते पाच पानं बारीक चिरून टाकली तरी चालेल, त्याने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो. आता हे सगळं चांगलं परतवून झाले. धुतलेला तांदूळ आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आपण तांदूळ भिजवून घेतलेला नाही, फक्त धुवून ठेवला होता. तांदूळ टाकल्यानंतर लगेचच पनीर टाकून घेऊयात. तर पनीर असं फ्राय करून घेतले. आता हे सर्व पनीर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर एक मिनिटभर आपण तांदूळ आणि पनीर या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे याचा सर्व मसाला फ्लेवर या तांदळाला आणि पनीरला लागला जाईल. तर थोड्या वेळ असंच आपण हे मिक्स करूयात. तर साईडलाच मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवले. तर आपण याच्यामध्ये गरमच पाणी वापरणार आहोत, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर जेवढी या पुलावला टेस्ट आली ना ती सर्व कमी होते आणि पुलाव म्हणावा तेवढा चविष्ट बनत नाही. त्यामुळे गरमच पाणी इथे आपण वापरणार आहोत. तर आपण ना इथे दोन पेले तांदूळ घेतलेलं, त्यासाठी आता आपण इथे मोजूनच पाणी टाकून घ्यायचे. तर गरम पाणी मी इथे आता टाकून घेते. तर आता एक पेला टाकून घेतला आहे, दुसरा पेलासुद्धा टाकून घेऊयात. तर किती एकूण पाणी टाकणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर आता दोन पेले आणि वरती अर्धा पेला टाकून घेतले. आणखीन लागलंच तर आपण बघू. अगोदर हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर अडीच पेला पाणी इथे मी वापरले. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. पाणी जर कमी वाटलं तर आणखीन आपण थोडं पाणी टाकून घेऊया, कारण मटार आहे, पनीर आहे आणि तांदूळसुद्धा शिजायचा आहे. त्याच्या अंदाजानुसार आपण इथे पाणी वापरणार आहोत. आणखीन इथे मी अर्धा पेला पाणी टाकून घेते. तर एकूण तीन पेले पाणी आत्तापर्यंत वापरलेलं आहे. तर पाणी ना जास्त व्हायला नको, कमी पडलं तरी चालेल, म्हणजे कसं भात मोकळा सुटसुटीत होईल. पाणी जर जास्त झालं तर भाताचा लगदा होईल, चिकट चिवट भात होईल. तर आणखीन पाणी कमी वाटते, त्यासाठी मी अर्धा पेला पाणी टाकून घेतले. तर टोटली आपण एकूण साडेतीन पेला पाणी इथे वापरलेलं आहे. तर दोन पेले तांदळासाठी साडेतीन पेला पाणी वापरले. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर पाणी नेहमी ना पुलाव बिर्याणीसाठी कमी वापरायचं आहे, म्हणजे मोकळा सुटसुटीत पुलाव बनतो, बिर्याणी बनते. पाणी जास्त झालं तर मग ते व्यवस्थित बनत नाही, चिकट चिवट किंवा लगदा बनतो.
आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले आणि भाताला उकळी येते पहा. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि फुल गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेऊयात. दोन शिट्ट्यामध्ये अगदी मोकळा सुटसुटीत असा हा पुलाव तयार होतो. तर कुकरचं झाकण लावून घेतले. आता आपण याच्या दोन शिट्ट्या होऊ देऊयात आणि पूर्णपणे याची हवा जाऊ द्यायची आहे आणि नंतरच कुकरचं झाकण काढून घ्यायचे. तर पूर्ण हवा याची गेली आहे, आणखीन हे गरमच आहे. तर तुम्ही पाहू शकतात, वा वा वा, काय मस्त सुगंध येतोय. तर एकदम मोकळा सुटसुटीत असा पुलाव झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल अगदी याचा भाताचा कण न कण मोकळा आहे. तर परफेक्ट असं पाण्याचा आपण मेजरमेंट घेतलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी हा पुलाव बनला आहे. अजिबात तळाशी चिकटलेला नाही आहे किंवा चिकट असा झालेला नाही आहे, मोकळा आहे. तर आता लगेचच आपण ताटामध्ये हा पनीर पुलाव काढून घेऊयात. एकदम मस्त घमघमाट सुटला आहे, बघूनच कोणालाही खावासा वाटेल. तर कशी दिसते आपली पनीर पुलाव रेसिपी, आहे की नाही भारी? बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. आपल्याला गरमीमध्ये स्वयंपाक करायचा कंटाळा येतो त्यावेळेस तुम्ही असा मटार पनीर पुलाव किंवा पनीर बिर्याणी अशा पद्धतीने बनवू शकता. त्याच्यासोबत कोशिंबीर किंवा दह्याचा रायता बनवून सर्व करू शकतात. अगदी पोटभरीचं होऊन जातं, हेल्दी. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्हाला ॲक्टिव्ह पूजाच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने झणझणीत असं हिरव्या मिरचीतलं पिठलं करणार आहोत. कोण कोण याला बेसन म्हणतं तर कोण कोण पिठलं म्हणतात. तर खूप भारी चव आहे आणि ज्यांच्या कोणाला तोंडाला चव नसेल ना त्यांनी अशा पद्धतीने जर बेसन केलं तर शंभर टक्के गॅरंटी देते तुमच्या तोंडाला नक्कीच चव येईल आणि तुम्ही सेम अशाच पद्धतीने नेहमी नेहमी बेसन करून खाल. एवढं भारी हे पिठलं होतं. तर बनवायलासुद्धा खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि भाजीला काय नसेल तेव्हा आपण पिठलं बनवतच असतो. तर बरेच जणांना पिठलं आवडतं तर कोणाकोणाला आवडतसुद्धा नाही, पण अशा पद्धतीने केलं तर सर्वांनाच खूप आवडेल. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी ते एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर आपल्याला वाटण करायचे तर याच्यामध्ये काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, नऊ दहा लसूण पाकळ्या आणि आठ नऊ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, जिरे घेतलेत आणि कोथिंबीर. तर इथे मी शेंगदाण्यांचं म्हणजे शेंगदाण्याचा कूट केलेला मिक्सरचं भांडं आहे, त्यामध्ये आता आपण मिरच्या तोडून टाकूया, म्हणजे पटकन बारीक होतं. तर खूप बारीक करायचं नाही आपल्याला, जाडसर आबडधोबड हे मिक्सरवरती बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचे. तर सर्व मिरच्या मी तोडून टाकलेल्या आहेत.
आता याच्यामध्ये लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकूया आणि यामध्ये छोटे दोन चमचे जिरे टाकूया. जिऱ्यामुळे खूप भन्नाट चव बेसनची लागते. तर इथे जो मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा छोटा असतो ना, त्याने मी छोटे दोन चमचे जिरे टाकलेत. आणि आता इथे जाडसर असं हे आपल्याला वाटून घ्यायचे. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण हे वाटण करून घेतले. आता काय करूया, आपण जे एक वाटी बेसन घेतले त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ अगोदर भिजवून घेऊया. असं केल्यामुळं काय होतं की बेसन ज्यावेळेस आपण फोडणीमध्ये टाकणार ना त्यावेळेस जास्त प्रमाणात गुठळ्या होत नाहीत आणि पटकन आपल्याला हलवायला सोपं जातं आणि पटकन त्याच्या गुठळ्या मोडतात, खूप त्याचा लगदा होत नाही, व्यवस्थित बेसन चांगलं हलवता येतं, मिक्स करता येतं. त्यामुळे अगोदरच पाणी टाकून हे बेसन पीठ असं भिजवून घ्यायचे. तर चांगलं इथे स्मूथ होईपर्यंत ह्याच्यातल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायचेत आणि हे बेसन असं पातळ भिजवून घ्यायचे. तर बेसन आपण भिजवून घेतले. आता लगेच आपण फोडणी करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये दोन पळी तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुटू द्यायची आहे, म्हणजे फोडणी चांगली खमंग बसते. तर इथे मोहरी चांगली तडतडते पहा. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता थोडासा टाकून घेऊयात. तर आपण वाटणामध्ये सुद्धा कढीपत्ता टाकलाय, खूप भारी चव लागते. नक्की आवर्जून वाटणामध्ये कढीपत्ता टाका. आता जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतले ते सर्व याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा कमी होईपर्यंत चांगलं हे भाजून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आणि हिरवी मिरची ही चांगली परतवून घ्यायची तेलामध्ये. थोड्या वेळासाठी आपण हिरवी मिरची चांगली परतवून घेऊयात, म्हणजे याचा कच्चेपणा आहे तो कमी होईल आणि हे वाटण चांगलं भाजलं जाईल. आणि मिरची जेव्हा भाजली जाईल तेव्हा खूप छान सुगंध येतो. तर इथे पाहू शकता छान हे वाटण भाजलेलं आहे, मस्त घमघमाट येतोय. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घेऊयात. तुमच्याकडे मीडियम आकाराचे जर बारीक कांदे असतील तर दोन बारीक कांदे वापरायचे. कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे बेसन खूप चांगले होते. आता हे सगळं चांगलं परतवून घेऊयात. तर मिरची चांगली भाजलेली आहे, यामध्ये आता कांदासुद्धा आपण परतवून घेऊयात. तर कांद्याचा सुद्धा थोडासा कच्चेपणा कमी होऊ द्यायचा आहे, थोडा हलका फुलका होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मला इथे तेल कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं तेल आणखीन टाकून घेतले. तर कांदासुद्धा आता हलका फुलका थोडासा परतवून घेतलाय पहा. थोड्या वेळ आपण कांदा चांगला परतवून घेतलाय. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर जेव्हा जेव्हा मी बेसन बनवते ना त्यावेळेस माझी मुलं असो किंवा घरातले सुगंधानेच ओळखतात की आज बेसन बनवले वाटतं. एवढं चविष्ट आणि भारी असं बेसन बनतं. सगळीकडे मस्त बेसनचा घमघमाट पसरतो.
तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करून पहा, एक नंबर असं बेसन होतं. तर आता हे सर्व चांगलं परतवून घेतले. यामध्ये पाव चमचा हळद टाकली आणि मिक्स करून घेतले. आता आपण जे बेसन पीठ भिजवून घेतले ते थोडं थोडं एका हाताने टाकूया आणि एका हाताने मिक्स करायचे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आणि आपण बेसन पीठ अगोदरच भिजवून घेतले त्यामुळे व्यवस्थित हे लगेचच हलवता येतं. आता सर्व चांगले बेसन मिक्स करून घेतले. यामध्ये आता पाणी टाकून घेऊयात. तर बेसनच्या वाटीमध्ये थोडंसं बेसन लागलेलं होतं, त्यामध्येच थोडं पाणी टाकून हे मिक्स करून टाकून घेतले. आता परत एकदा हे सर्व चांगलं मिक्स करायचे. तर पाहू शकतात अजिबात याच्यामध्ये जास्त काही गोठळ्या होत नाहीत. आपण हे बेसन हलवलं की व्यवस्थित हे लगेचच मिक्स होते पहा. तर आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर बेसन चांगलं शिजवून घ्यायचे. तर चांगलं हे आपण मिक्स केले. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकून घेते. अगोदरसुद्धा वाटीमध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून घेतले. मिक्स करून घेऊयात सर्व. तर बेसन जेवढं चांगलं शिजवलं जाईल ना तेवढंच भारी चव बेसनची खाण्यासाठी लागते. तर इथे पाहू शकतात अशा पद्धतीची याची थिकनेस ठेवली आहे. आता हे जरी पातळ वाटत असेल तरीसुद्धा जसं जसं शिजलं जाईल तसं तसं ते दाटसर होत जाणार. तर कमी गॅस करायचा आणि झाकण ठेवायचे. दोन तीन मिनिट हे बेसन कमी गॅसवर शिजवून घेऊया आणि परत एकदा याच्यावरचं झाकण काढूया आणि हे बेसन आता आपण हलवून घेऊया. तर पाहू शकतात जेव्हा आपण पाणी टाकलं त्यावेळेस किती ओलसर वाटत होतं आणि आता त्यातलं पाणी कमी झालं आहे, बेसन चांगलं शिजलेलं आहे. तर परत एकदा हे हलवून घेऊया आणि परत याच्यावरती आपण झाकण ठेवायचे. तर इथे मी दुसऱ्या वेळेस हे झाकण ठेवून घेते. तर आणखीन आपण तीन ते चार मिनिट कमी गॅसवरती हे बेसन शिजवून घेतले. आता आपण झाकण काढून घेऊया आणि परत एकदा हे बेसन हलवून घेऊयात. तर पूर्णपणे बेसन चांगलं मऊसूद शिजलेलं आहे. मिडियम गॅसवरती जर पटकन बेसन शिजवलं ना तर खायला ते चांगलं लागत नाही आणि सर्व बेसन बेसन लागतं, कारण ते कच्चं असतं. त्यामुळे कमी गॅसवरती झाकण ठेवून वाफेवर हे बेसन चांगलं शिजवून घ्यायचं. एकदम मस्त असं शिजलं जातं आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतं. तर बेसन इथे आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. तर झटपट आपलं इथे दहा मिनिटाच्या आतमध्ये हे झणझणीत असं पिठलं तयार झालेलं आहे. दिसतंय ना एकदम भारी. तर अशा पद्धतीने आपण ही बेसनची रेसिपी बनवून घेतली आहे. आता हे बेसन आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तर प्रत्येकजण आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने पिठलं बनवत असतं. तर मी इथे माझ्या पद्धतीने तुम्हाला गावरान पद्धतीची झणझणीत पिठल्याची रेसिपी दाखवलेली आहे. तर सर्व इथे मी हे पिठलं ताटामध्ये काढून घेतले पहा.
आता याच्यावरती थोडीशी गार्निशिंग म्हणून मी कोथिंबीर टाकून घेते. भाकरी, चपाती, भाताबरोबर खाऊ शकतात. खूप घट्टही करायचं नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम असं हे पिठलं बनवायचं. दिसायला जेवढं भारी दिसतंय खायलासुद्धा तेवढीच भन्नाट याची चव आहे. तुम्ही करून तरी पहा, शंभर टक्के तुम्हाला ही रेसिपी बनवल्यानंतर आवडणार. कालसुद्धा आपण झणझणीत गावरान पद्धतीचं वांग्याचे भरीत बनवलेलं आहे, त्याची रेसिपी आपण काल चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तुम्हाला अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही सर्व रेसिपी पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.